संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील हे काल बीड दौऱ्यावर होते. यावेळी त्यांनी अनेक गावांना भेट दिली. ह्या दरम्यान उपस्थित मराठा बांधवांना संबोधित करीत असताना यावेळी मनोज जरांगे पाटील म्हणाले की येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये कोणत्याही नेत्याकडून पैसे घेऊन समाजाशी गद्दारी करू नका, समाजाची एकनिष्ठता बाळगा आणि मी जरी उमेदवार उभा केले तर हे कसे निवडून आणता येईल ह्यासाठी प्रयत्न करा. ह्याचबरोबर जरांगे पाटील काय म्हणाले आहेत तेच आपण पाहू.
आणि ते पडल्यावर म्हणले, माझ्या तुम्ही इतके जण माझ्या व्यासपीठ होतात, मी पडलं कस काय? ते म्हणले नाही बाबा, मी इमानदारी सांगतो, मी केलं बाबा, ते नसेल केलं. त्याच्याकडे बारी आली किंवा म्हणतो मी केलं तर ते नसेल केलं. माझ्या लोटा लोटी काय झालं मग तिकडे काय बसणं व्हायला, पण आता पुढचा जर लय जागा असला त्याला काय करता मग आता त्याला त्या सगळ्यात गाडी, पण मतदानात त्याला टेन्शनच आलं पाहिजे. ते म्हणले पाहिजे फिरणाऱ्याने जास्त धोका दिला, बिगर फिरणारापेक्षा. हा, फक्त विकायचं नाही, कोणाच्या पैशाला हात लावायचा नाही. आपण खूप आयुष्य कष्ट करणारी जात आहे आपली, मनातून काहीतरी मागं न सरकणारी जात आपली क्षत्रिय मराठीची. फक्त फक्त इकायचं नको. कोणी आपल्याकडे बोट नाही दाखवलं पाहिजे की तू माझ्याकडून पैसे घेतले होते मतदानात. फक्त इकायचं नाही. त्या पैशाने आपली काही दरिद्री पार होणार नाही. दहा हजाराच्या पुढे आकडाच जात नाही तो. आणि लय झाला तर जरशी मोठा असला तर एक लाख, पण त्याच्या एक लाखाच्या मागं भुंगे बी तितकेच असते. त्याला एक लाख दिलेला बघितले की वीस जण एकत्र येते त्याचे मित्र. संध्याकाळी त्यातल्या पन्नास संपते, संध्याकाळी पन्नास खलास. परत त्यालाच वरून म्हणजे ते तितके आणले तो काय केले, ते जर मला गाड्या घोड्यात प्रचारात गेले, खोटं बोलतो म्हणले पहिल्यापासून असले ते पैसे खाते, म्हणजे त्या पैशामुळे उलट सुटत येत लोक त्याच्यातून. पेणारे सुधरून देत नाही पैसे दिल्यावर. आणि दोन गोष्टी निवडणुकीत करू नका, पैसे घेऊ नका आणि दारू पिऊ. तुम्ही फक्त दारू सोडा, मी वस्ता द्यायला, तुम्ही काळजीच करू नका त्याची. वरचं मी सांभाळतो, खालचं तुम्ही सांभाळा. तुम्ही खालचं मला सांभाळायला येतं आणि वरचं मला सांभाळायला येतं. काही काम सांगायचे रुसू नका. जात एक झाली ना रुसू नका. एखादं काम नाही झालं तरी चालेल, पण जात मात्र आता जातीचा झेंडा शिखरावर फडकायचा म्हणजे फडकायचा. कुणीच विकू नका. आपल्याला काय होणार नाही त्या दहा पाच हजारांना. असले दहा पाच हजार रुपये.